जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत रस्ता रोक आंदोलन दिवसभर. आज आज दिवसभर बंद करायचा रस्ता.
लाईव्ह.
कारण एवढंच आहे की ज्याप्रमाणे अ, या कुर्ल्यामध्ये एवढे सारे कार्य कार्यालय मधुमधी पक्षाचे, जसं बी जे पीचे कार्यालय असतील, शिंदे गटाचे कार्यालय असतील, खूप सारे कार्यालय इथं कुर्ल्यामध्ये दिसताना दिसतात, तरीसुद्धा व्ही बी एत वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यालयावर हातोडा का? कारण ते आंबेडकरी पक्षाला असल्यामुळे जातीपूर्वक त्यांना टार्गेट केलं जाते, जातीवाद केला जाते. मला एवढाच मंगेश कुडाळकर इथले आमदार आणि इथले बी एम सीचे जे अधिकारी आहेत त्यांना एवढाच प्रश्न विचारायचा आहे की हे फक्त जे हातोडा व्ही बी एच्या कार्यालयावर ज्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे तुम्ही बाकीचे अ, कार्यालय का नाही तोडले? हा प्रश्न मला प्रशांत गवळींना विचारायचा आहे आणि त्यांनी लवकरात लवकर याचं उत्तर द्यावे, नाही तर हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल.
अ, जसं की आपण बघतो की जातीवादी जातीवादी या ठिकाणी परिस्थिती घटना दिसून येते, काय सांगाल?
हा ठिकाणी दुजाभावच होतोय. आंबेडकरी पक्षाला जातीपूर्वक टार्गेट केलं जात आहे. ह्या लोकांनी मुद्दामून आंबेडकरी पक्षाला टार्गेट करून जिथं बालवाडी चालू असताना तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय ह्या लोकांनी तोडलं. हे मला हा प्रश्न सारखा विचारू वाटतोय बी एम सी कार्यालयाला, ह्यांनी उत्तर द्यावं म्हणजे द्यावंच.
या ठिकाणी रास्ता रोको सुद्धा वंचितने केलेला आहे, तर नागरिकांना त्रास झालेला आहे, काय सांगाल?
नाही नाही कुठलाही त्रास झाला नाही. ज्याप्रमाणे आम्ही रस्ता रोको केला, शाळेच्या गाड्या असतील, बसेस असतील, त्यांना आम्ही जागा दिलेली आहे, ॲम्ब्युलन्सला जागा दिलेली आहे, कुणीही कुठला त्रास दिला नाही. फक्त ज्याप्रमाणे आम्ही लीगलप्रमाणे हे आंदोलन केलेलं आहे, कुणालाही त्रास झालेला नाही त्या.
सांगायचं म्हणजे हे खूपच निंदनीय आहे. बालवाडीमध्ये असताना हे आंदोलन केले आहे, त्यात लहान मुलं पण होते. त्या लहान मुलांमध्ये काही मुलांना इजा होऊ शकली असती. ते जाणून बुजून केलेलं कृत्य दिसतंय आणि हे कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि हा हे आंदोलन आम्ही शेवटपर्यंत असं चालू ठेवू. आणि जर ही जर चुकीची महिने माफी मागितली नाही तर येत्या काळामध्ये ह्याचं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
एकीकडे आर टी ई कायदा सुलभ केला जातो शासनातर्फे आणि दुसरीकडे आर टी ई कायदा, राईट टू एज्युकेशन सुलभ केला जातो आणि दुसरीकडे अंगणवाड्या पाडल्या जातात, काय सांगाल?
चुकीचं आहे ना हे सर्व, हे सर्व चुकीचं आहे. तुम्ही जर एकीकडे सांगता की आम्ही लहान मुलांचं म्हणा किंवा महिलांचं म्हणून आम्ही तुम्हाला या गोष्टीचं म्हणजे दाखवताना तुम्ही एक वेगळा प्रकार दाखवतात आणि कृत्य करायच्या वेळेस तुम्ही अंधारात राहून ते कृत्य करतात, ते खूपच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि ती निंदनीय आहे.
तारखेला आमदाराच्या दबावाखाली पोलीस प्रशासन असेल किंवा बीएमसी प्रशासन असेल, बीएमसीतले प्रशांत गवळी यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता, नोटीस न देता एखादा स्ट्रक्चर तोडायला आल्यानंतर पालिकेचं कर्तव्य आहे की नोटीस देणं, सूचना देणं, कळवणं. मुलं आतमध्ये शिकणं शिकत असताना हा सगळा प्रकार त्यांनी केला. अंगणवाडी क्रमांक सिक्स्टी सेव्हन आहे, त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय होतं. वंचितचा वाढता प्रभाव बघून आमदार मंगेश कुडाळकर यांच्या दबावाखाली ही सगळी कारवाई त्यांनी करण्यात आली. कारवाई झाल्यानंतर आम्ही वॉर्ड ऑफिसरांना भेटलो आणि त्यांना कळवलं की एकोणीस तारखेच्या आतमध्ये तुम्ही ती अंगणवाडी पुन्हा बांधून द्या द्या तिथल्या वंचित शोषित पीडित वर्गातल्या गोरगरीब मुलांना तुम्ही शिकू द्या आणि त्यांचं शिक्षण त्यांना मिळू द्या. परंतु वॉर्ड ऑफिसरांनी उर्मटपदाची भूमिका घेतली. आमच्या मुंबई अध्यक्षांनी त्यांना, ज्या महिला आघाडीच्या मुंबई अध्यक्ष सुनीताताई गायकवाड, त्यांनी त्यांना झापलं आणि कळवलं की बाबा तुम्ही अनेक मोर्चे बघितले असाल, पण वंचित बहुजन आघाडीचा हा जो धडक मोर्चा असेल किंवा जनआक्रोश मोर्चा असेल ही तुमच्या पायाखालची जमीन सरकवणारा असेल. आणि त्यांच्यातली जी गुर्मी आहे जे मंगेश कुडाळकर यांनी त्यांच्यामध्ये भरलेली आहे किंवा एकाच गटाचं काम करायचं, इतर लोकांचं काम करायचं नाही, तो आपल्याला आम्ही त्यांना सूचना देऊन देखील त्या पद्धतीने कळवलं नाही. त्याच्यासाठी हा धडक मोर्चा आणि जनआक्रोश मोर्चा आहे.
तोडक कारवाई करण्यापूर्वी नोटीस दिली होती का मनपाने?
कोणत्याही पद्धतीची नोटीस, पूर्वसूचना किंवा माहिती देखील आम्हाला कळवली नाही. थेट मुलं शिकत असताना मुलांना खिडकी तोडून बाहेर काढण्यात आलं. मुलं चार मुलं त्याच्यामध्ये जखमी झाली, त्यांच्यावरती राजावाडी रुग्णालय या ठिकाणी उपचार देखील झालेला आहे.
तर तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे की त्यांना बडतर्फ करावं की सस्पेंड करावं?
आमची प्रमुख मागणी आहे की प्रशांत गवळी यांना निलंबित करा आणि ते अंगणवाडी आणि वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय पुन्हा बांधून द्या.
नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आता या ठिकाणी आमच्या मुंबईचे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनीताताई आहेत, अबुल हसन खान आहेत आणि पक्षाचा जो काही निर्णय असेल ते पक्ष तुम्हाला येलवाड या ठिकाणी कळवेलच.
एकी एकीकडे आर टी चा सुलभ प्रक्रिया के केली जाते आणि एकीकडे अंगणवाड्या बुलडोझरने जमीनदोस्त केल्या जातात, काय सांगाल?
इथल्या प्रशासनाला, बीजेपी आणि शिंदे सरकारला इथल्या गोरगरीब वंचित मुलांना शिकू द्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की आम्ही सत्तेत आल्यानंतर के जी टू पी जी हे जे काही मोफत शिक्षणाचा मुद्दा आहे तो आम्ही राबवू आणि इथल्या सर्व समान शिक्षण हे समान असलं पाहिजे आणि सर्व मुलांना शिक्षण भेटलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
फ्री शिक्षण घ्यायचं नाहीये. इथे त्यांच्या ज्या प्रायव्हेट शाळा प्रायव्हेटीकरण सुरू आहे त्याच्यातच ती मुलं शिकली पाहिजेत अशी या सरकारची इच्छा असल्यामुळे हे छोटे मोठे अंगणवाड्या किंवा बालवाडी चालू केलेली आहे फ्रीमध्ये. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना चालू द्यायची नाही, कारण त्यांचं बंद पडेल ना, त्यांच्याकडे जो पैसा येणार आहे तो बंद होईल आणि त्या निमित्ताने या सर्व गोष्टी चालू केलेल्या आहेत त्या सरकारने.
अ, अनेक ठिकाणी आपण पाहतो की राजकीय पुढाऱ्यांचे, नेत्यांची कार्यालय थाटात सुरू असतात, परंतु वंचितचं कार्यालय या ठिकाणी जमीनदोस्त केले, काय सांगाल?
मग आज आज सध्या बघितलं तर वंचितचा प्रभाव जास्त चाललेला आहे. Maharashtra भर वंचित वंचित असं चालू आहे आणि हे लोक फक्त स्वतःच कमाई करण्यासाठी पळत आहेत भाजपकडे. तसं वंचित बहुजन आघाडीचे नेते स्वाभिमानी आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत आणि हे सत्ताधाऱ्यांना बघवत नाहीये आणि त्यामुळे हा प्रकार चालू केलेले आहेत त्यांनी. पण वंचितचा कार्यकर्ता.